दिवाळीच्या ताटातला फराळाचा पदार्थ म्हणजे रवा लाडू. लाडू हा प्रकार सगळ्यांनाच आवडतो, पण रव्याचे लाडू म्हटलं की पाकाचं टेन्शन आलं. पाक कधी कधी फसतो, कच्चा राहतो, तर आपल्या इथं रव्याचे लाडू तयार होत नाही. तर एकदम मस्त आज ट्रिक घेऊन आलेले की इथं पाकाचं टेन्शन नाही, एकदम मऊसूत असा पेढ्यासारखा तोंडात टाकताच विरघळणारा आपला रवा लाडू इथं तयार होणार आहे. तर चला लगेच पाहूया तो कसा करायचा. त्याआधी आपण इथं साहित्य बघून घेऊया. तर एकदम अचूक प्रमाणामध्ये तुम्हाला ना मी हे रवा लाडू कसे करायचे हेच सांगणार आहे. तर त्यासाठी इथं 0 नंबर जो रवा असतो ना तो रवा आपण इथं घेतलेला आहे. तर आपण अर्धा किलो घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणलं तर अर्धा किलो, वाटीचं प्रमाण म्हणलं तर 2 वाटी हा आपण रवा घेतलेला आहे. तुम्ही घरातली कुठली एक वाटी इथं सेट करायची आहे. तर ज्या वाटीने आपण तूप घेतलेलं आहे ना त्याच वाटीने मी 2 वाटी इथं रवा घेतलेला आहे. 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि पाऊण वाटी आपल्याला इथं तूप लागणार आहे. साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्हाला जर वनस्पती डालडा घ्यायचा आहे तर तो वितळून घ्यायचा आहे, पण शक्यतो साजूक तुपात केले तर छान लागतात. तर हे साहित्याचं प्रमाण एकदम अचूक आहे. तर चला पाहूया लगेच रवा कसा भाजायचा. त्यासाठी कढई घेतलेली आहे, नॉनस्टिकची कढई घेतली तरी चालेल. जो आपण तूप घेतलेला आहे ना ते तूप अर्ध घालायचं आहे आणि अर्धा आपण तूप इथे नंतर घालणार आहे. तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे रवा भाजायला मदत होते आणि रवा तुपात टाकल्या टाकल्या छान फुलतो. तर इथं तूप आता आपण चांगलं भाजून घेतलेलं आहे. बघा रवा टाकताच असं वर आलेलं आहे, म्हणजे तूप आपलं इथं चांगलं गरम झालेलं आहे. तूप गरम असताना रवा घातला ना की रवा फुलायलाही मदत होते आणि पटकन असा आपला रवा भाजतो. आता रवा भाजायचा कसा, किती भाजायचा हे कळत नसेल तर काय करायचं, घड्याळ लावायचं. साधारण 20 ते 25 मिनिटांना अर्धा किलो रवा भाजायला वेळ लागतो. तर घड्याळ लावूनच ना आपण हा रवा इथं भाजून घ्यायचा आहे. आणि एक लक्षात ठेवायचं आहे, रवा भाजताना अजिबात ना रवा सोडायचा नाही भाजताना, कारण का रवा लगेच खाली लागण्याची किंवा करपण्याची शक्यता असते. त्यामुळे सतत आपल्याला इथं रवाना 20 ते 25 मिनिटं हलवत राहायचं आहे. रवा लाडू करताना खूप पेशन्स ठेवायला लागतात. रवा लाडू असो, बेसन लाडू असे, जितके तुम्ही मंद गॅसवर भाजताना तितका तुमचा लाडू ना मस्त खमंग असा तयार होतो. तर बघा इथं 15 ते 20 मिनिटं होत आलेली आहे. रवाचा कलर आपल्या इथं चेंज झालेला आहे. आता जे राहिलेलं तूप आहे ना ते सगळं तूप आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा 5 मिनिटांना आपण हा रवा परतून घ्यायचा आहे किंवा भाजून घ्यायचा आहे. तर 25 मिनिटं होत आलेली आहे. बघा कलरही खूप छान असा आपल्या इथं रव्याला आलेला आहे. सतत मी हा रवा ना इथं हलवत आहे, तर कलरही खूप सुंदर असा आलेला आहे. तर रवा आपला आता इथं चांगला भाजून झालेला आहे. जवळून सुद्धा दाखवते, मस्त असा कलर आला आहे आपल्याला, गुलाबीसर कलर आपल्या रव्याला इथं आलेला आहे, ब्राउनिश असा. तर इतपतच आता हा रवा आपल्याला भाजायचा आहे. त्यातच ना आता 1 ते 2 चमचे इथं मी वेलची पावडर घालून घेणार आहे. वेलची पावडर चांगली घालून 2 मिनटं आपण परतून घेऊया, म्हणजे मस्त खमंग वेलची पावडरचा वास आपल्या रव्याला येईल. तुम्ही ह्या स्टेजलाही वेलची पावडर घालू शकता किंवा जेव्हा आपण परातीमध्ये रवा घेतो ना तेव्हासुद्धा वेलची पावडर घालू शकता. आता आपण जी साखर घेतली होती साखर 1 कप मिक्सरला वाटून घेतलेली आहे. तीच साखरची पिठी साखर करून आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस इथं मंद आहे आणि त्याच्यातच मिक्स करायचे आहे 2 मिनटं, म्हणजे साखरेला पाणी सुटतं. तर इथं पाकाचं टेन्शन नाही, अगदी पटकन असे आपले हे रवा लाडू इथं तयार होतात. साखर एकदा चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर पाहू शकता साखर मी चांगली इथे मिक्स करून घेतलेली आहे आणि एकसारखं पीठ ना एकाच ठिकाणी सगळं असं आपल्याला उलटण्याने गोळा करून घ्यायचा आहे. तर बघा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले सेम त्या पद्धतीने आपण इथं ना रवा एका साईडला सगळा गोळा करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि 10 ते 15 मिनटं किंवा 20 मिनटं तुम्ही हे असंच मिश्रण ठेवा किंवा 1 तासासाठी ठेवलं तरी चालेल, तुमच्याकडे जसा वेळ आहे तसं. तर आता इथं 1 तास साधारण झालेला आहे. मिश्रण आपण पाहून घेऊया. एकदा उलटण्याने मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा ओलसर असं आपलं हे मिश्रण इथं तयार झालेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि हाताने वळला ना तरी आपला लाडू इथं वळला जातोय, पण आपल्याला इथं एक ट्रिक वापरायची आहे की जेणेकरून आपले लाडू एकदम तोंडात टाकताच विरघळणारे तयार होतील. त्यासाठी आता एक मिक्सरचं जार घ्यायचं आहे आणि यातले थोडं थोडं मिश्रण आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि पल्स मोडवरून आपण हे फिरवून घ्यायचं आहे 2 ते 3 वेळा, म्हणजे जेणेकरून काय होईल एकदम रवाळ असं टेक्स्चर आपल्या ह्या रव्याला येणार आहे. तर बघा मी इथं फिरवून घेतलेलं आहे, मस्त असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. तर काय परातीत काढून घेते आणि अशा तऱ्हेने सगळं मिश्रण मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. आता लगेच आपण इथं लाडू करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मस्त असा लाडू आपला इथं वळला जात आहे. तर अशाच तऱ्हेने आपल्याला आता हे लाडू करून इथं घ्यायचे आहेत. तर मी पिस्त्याचे काप लावून घेते, कारण रवा लाडूला ना पिस्त्याचे काप लावलं ना की मस्त पांढऱ्यावर हिरवा कलर उठून दिसतो, त्यामुळं पिस्त्याचे काप इथं लावून घेतलेले आहेत. तर हा लाडू असा हातावर खेळून घ्यायचा, म्हणजे ना एक चकाकी बी येते आणि एकसारखा शेप येतो आपल्या लाडूला, त्यामुळं अशा पद्धतीने लाडू करून घ्यायचा आहे. तर पहिला लाडू आपला इथं तयार झालेला आहे. तर सगळे राहिलेले लाडू आता आपण अशाच पद्धतीने इथं करून घ्यायचे आहेत. एकसारखे लाडू जर तुम्हाला करायचा असेल तर घरातला असला कुठलाही एक चमचा घ्यायचा आहे आणि त्याच्यावर पीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखे तुमचे इथे लाडू सगळे तयार होणार आहे. नाहीतर आपण नेहमी जसे हाताने करतो ना अंदाज घेऊन त्या पद्धतीने तुम्ही ना हे लाडू करून घ्यायचं. तर प्रत्येक लाडूला पिस्त्याचा काप लावून घ्यायचा आहे आणि सगळे लाडू इथं तयार करून घ्यायचे आहेत. कधी कधी लाडूचं मिश्रण कोरडं होतं तर काय करायचं, पुन्हा कढईमध्ये घालायचं, 1-2 चमचे तूप घालायचं आणि पुन्हा मिश्रणना मिक्स करून घ्यायचं आणि 10 मिनटं झाकून ठेवायचं आणि लाडू करायचे, म्हणजे तुमचे लाडू इथं जरी बिघडले तरी पुन्हा रिपेअर होणार आहे. तर अशा पद्धतीने बिघडलेले लाडू करू शकता किंवा जरी लाडू बांधले गेले नाही तर थोडासा पाण्याचा हात किंवा ना दुधाचा हात लावूनसुद्धा तुम्ही हे लाडू करून घेऊ शकता. तर असं तसं तर भरपूर ट्रिक्ससह तुम्हाला हे रव्याचे लाडू कसे करायचे ते सांगितलेले आहे. ह्या पद्धतीने लाडू केले तर तुमचे बिघडणार नाही. एक लाडू तुम्हाला इथे तोडून दाखवते किती सॉफ्ट असे आपले लाडू तयार झालेले आहे, दिसायलाही खूप सुंदर असे दिसत आहे. तर माझ्या पद्धतीने अगदी अचूक प्रमाणात तुम्हाला हे लाडू मी सांगितलेले आहे, तर तुम्ही नक्कीच हे लाडू ट्राय करा. एकदम छान असे लाडू होतात, पाकाचं टेन्शन नाही, अगदी मस्त पटकन तयार होतात. महिनाभर म्हणलं तरी हे लाडू टिकायला टिकतात. तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने लाडू करून बघा. आजची रेसिपी थोडी जरी आवडली तरी एक लाईक नक्कीच करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.